सो हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी एक अशी छोटीशी गोष्ट दाखवणार आहे. ती म्हणजे अशी की लहानपणी आम्ही खूप खेळायचो, त्याच्यापासून तुम्हाला दिसेल हे बघा. सो ह्या भिंगऱ्या आहेत आणि आम्ही फार खेळायचो ह्याच्याने, आत्ता पण खेळतो. सो मला ते तुम्हाला दाखवायचं होतं. बऱ्याच अशा गोष्टी आहेत. परत फणसाच्या पानापासून बैल बनवणे, परत आंब्याच्या पानापासून पर्स बनवणे, असं आम्ही खूप म्हणजे काय काय कशा कशापासून काय काय बनवायचो. सो हे बघा, ही भिंगरी आहे आणि ही आत्ता झाडं येतात किंवा आधी म्हणजे तुम्ही जर रानात गेला तर तुम्हाला ही झाडं दिसतील. सो हिच्याने आम्ही भिंगरी फिरवायचो. आणि आता मला इथे ना जाता जाता हे बघा व्हाईटवाला थिरडा दिसतो आहे. हा बघा, छोटाच आहे पण त्याला फुलं बघा किती आले. सो मी तुम्हाला याआधी पण बोलले ना, थिरड्यांमध्ये खूप प्रकार असतात, त्यातला हा व्हाईट आहे आणि मला दुसरा पिंकमध्ये पण दिसतोय, तो पण दाखवते तुम्हाला. पण हा व्हाईट आहे, तुम्ही बघू शकता कशा पाकळ्या आल्यात त्याला वरती आणि साईज बघा केवढी आहे, छोटंसंच आहे, त्याच्यावर फुलं आली आहेत. सो दुसरा पिंकवाला पण आहे इथे. सो बघा, हा आहे पिंक, ह्याच्यावरती आलेच फुलं. हे बघा, हा एक थोडा म्हणजे डार्क नाही आहे, थोडा फेंटमध्ये पिंक आहे आणि डार्कमध्ये जो एकदम म्हणजे राणी कलर टाईपमध्ये आहे ना, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला याआधी पण मी दाखवला आहे. हा बघा, हा आहे तो पिंक. हा बघा, हा आहे पिंक, त्याला कळ्यासुद्धा आल्या. सो एकदम आणि डार्कमध्ये तुम्हाला दाखवते मी. हा आहे डार्कमध्ये, बघा असा पिंकच आहे पण डार्कमध्ये आहे. याला तुम्ही राणी कलरसुद्धा म्हणू शकता. बघा इकडे सुद्धा आहे. सो तुम्ही तुम्हाला ना आता दाखवते भिंगरी आपण कशी फिरवायची, काय फिरवायची. ह्या सगळ्या आठ लहानपणीच्या आठवणी आहेत आणि लहानपणी हे सगळे खेळलेले गेम आहे. सो मी तुम्हाला दाखवते. बघा, ह्या त्या भिंगऱ्या आहेत, फिरवायच्यात आपल्याला, ते पण बोटावरती एक नंबर फिरतात आणि जाम मजा येते. दुसरी गोष्ट, खूप पाऊस पडला आहे आता, एक सर मोठी होऊन गेली आहे, तुम्ही बघू शकता बघा पाणी, खूप पाऊस पडला आहे. पहिलं काय करायचं आहे, हे आहेत ना कधी कधी इथे जास्ती असतात. आता इथे किती आहेत पानं, एक दोन तीन चार पाच, कधी सातची असते, कधी पाचची असते, कधी चारची पण असते, पण ह्या आता ह्या च पाचच आहेत. सो पाचमध्ये आपण हे फिरवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, सातवाली जी असते ना म्हणजे पूर्ण असते इकडून पण. सो इकडून पण मस्त फिरते भिंगरी. सो आता आपण फिरवणार आहोत, त्याआधी ही सगळी पानं काढून घेणार आहोत.
सो तुम्ही पण ट्राय करू शकता, जर तुमच्या साईडला कुठे अशी भिंगऱ्या वगैरे दि-, असले झाडं असली ना, तुम्ही ट्राय करू शकता. सो मी ही पानं पहिले काढून घेते. अं, हे बघा, इथे मी पानं काढून घेतले आहेत. काही नाही, फक्त तुम्ही हाताने अशी पिळून पिळून जरी काढली तरी येईल. अं, हे बघा, आणि आता आपण ही फिरवणार आहोत. जर तुम्हाला ही पानं पण काढायची असेल तुम्ही काढू शकता, पण आम्ही अशीही ठेवतो कारण की बॅलन्ससाठी, कारण की पूर्ण काढली ना की मग भिंगरी जास्त फिरत नाही आणि ही अशी फिरताना पण मस्त वाटते एकदम. सो मी तुम्हाला दाखवते फिरवून. हे बघा, हे असं पकडलं आणि हे बघा अशी फिरते ही भिंगरी. सो आम्ही लहानपणी खूप खेळायचो आणि अशी फिरता फिरता पडते सुद्धा, पण हे मजा येते. आम्ही अ-, अजूनसुद्धा पण खेळतो. ही पाचची आहे ना, त्याच्यामुळे बसत नाही बोटावरती, पण हे बघा अशी फिरते ही भिंगरी. सो आम्ही लहानपणी खूप खेळायचो, आत्तासुद्धा खेळतो. हे बघा, अशी पकडायची सोडायची. सो ही पडते आहे कारण की ही पाचची आहे ना, सातची असली की इकडून पण असतात, इकडून पण असतात, त्याच्यामुळे बॅलन्स असतो आणि पडायचे चान्सेस जास्त कमी असतात. आता आपण एकदा फिरवणार आहोत. हे बघा अशी फिरते भिंगरी. सो हेच आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं की लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. सो बघू शकता तुम्ही कशी फिरते आहे. तर मी ना हिची पानं काढली आहेत, पण ती थोडी पडती आहे, पण तुम्हाला दाखवलं आहे अशी फिरवतात भिंगरी. बघा असं धरायचं आणि फक्त गोल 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 असं फिरवायचं. सो हे बघा मजा येते की नाही. सो तुम्ही पण करू शकता. सो ही आहे भिंगरी, याला भिंगरी म्हणतात आमच्याकडे. आणि अजून एक जे ना म्हणजे गावाकडे कुंपण वगैरे करतात, त्याचं तर मला प्रॉपर त्या झाडाचं नाव नाही आठवत आहे, पण ना ते असं झाडाची हे तोडतात आणि त्याच्यातून ना फुगे काढतात, म्हणजे असं फुगतात आणि त्याच्यातून फुगे बाहेर पडतात. सो अशा ना छोट्या छोट्या गोष्टी आहेत कोकणात, पानांमध्ये आहेत, फुलांमध्ये आहेत, झाडांमध्ये आहेत. सो असे बघा हे आपण करू शकतो आणि त्याचीच मजा घ्यायची असते कोकणात येऊन. आणि आम्ही तर काही रोजच घेत असतो, पण मला आज आठवण झाली भिंगरीची, सो म्हटलं चला भिंगरीचा व्हिडिओ टाकावा. सो ही आहे आपली भिंगरी. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे आता हे पाच दिसतात तुम्हाला डेट म्हणजे पानं, पण सातची पण असते. तर सातची मस्त फिरते कारण की पूर्ण बॅलन्स होतो. आणि ही बघा आता ही जरी अशी बोटावर जरी ठेवली ना, हे बघा तरी ती प्रॉपर बसत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते फिरवून. हे बघा अशी पडते लगेच, पण मस्त फिरते ही.
सो बघूया, मी झाडावर जाऊन येते, सातची भेटते का बघूया. सो फायनली बघा सातची मिळाली आहे, सात पानं असणारी. सो आता आपण ही पानं काढून घेऊया आणि आपली पहिली आहे ती ही पाचवाली. सो हिची पानं काढून घेऊया. सो मी इथे ना पानं काढून घेतली आहेत बघा, आणि तुम्ही बघू शकता हिला सात आहेत आणि हिला पाच आहेत. सो ही आता फिरेल बघा कसली आहे, फिरेल एक नंबर. हे बघा. आणि ना आमच्याकडे अशी शर्यत लागते एकमेकांमध्ये की कोणाची किती वेळ राहील, किती वेळ टाईम असं लावायचा आणि हे म्हणजे कोण जिंकेल ते बघायचं. सो ही आहे आपली भिंगरी. सो आपण एकदा फिरवूया. ही बघा अशी फिरते. जास्त जर फास्ट केली ना की वरवर जाते टोकाला आणि मग खाली पडते. सो ही आहे आपली भिंगरी, तुम्ही अशी फिरवू शकता. ही रानांमध्ये मिळते. हे बघा, ही आहे सात पानांवाली आणि ही आहे पाच पानांवाली. सो ह्या आहेत अशा आपल्या भिंगऱ्या. सो ही माझ्या गावाला तुम्ही घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला पण विसरू नका. आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.